नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. अमळनेरात पत्रकार संवाद यात्रेच्या पोस्टरचे विविध मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन केले आहे. नागपूर येथील दीक्षाभूमीपासून ही यात्रा दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी निघणार असून मंत्रालय मुंबई येथे आठ ऑगस्ट रोजी पोहोचणार आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, प्रदेश महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे यांच्या सूचनेनुसार व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी रायसाकडा, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण अध्यक्ष नागराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमळनेर येथे पत्रकार संवाद यात्रा या कार्यक्रमाचे पोस्टरचे प्रकाशन दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, काँग्रेसचे नेते अनिल शिंदे, अमळनेरचे पोलीस निरीक्षक विकास देवरे, अमळनेर पोलीस ठाण्याचे गणेश पाटील, सिद्धांत शिशोदे, काँग्रेसचे नेते व सामाजिक कार्यकर्ते संदीप घोरपडे, काँग्रेसचे भागवत पाटील, राष्ट्रवादीचे बाळू पाटील, नागावचे माजी सरपंच महेश पाटील, ॲडव्होकेट तिलोत्तमा पाटील, ॲडव्होकेट शकील काझी, सामाजिक कार्यकर्ते रणजित शिंदे यांच्या हस्ते पत्रकार संवाद यात्रेला पोस्टरचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अमळनेर तालुका अध्यक्ष समाधान मैराळे, सचिव सुरेश कांबळे, उपाध्यक्ष प्रवीण बैसाणे, नूर खान, संघटक आत्माराम अहिरे, खजिनदार हितेंद्र बडगुजर, सहसचिव योगेश पाणे, प्रसिद्धी प्रमुख गणेश चव्हाण, यदुवीर पाटील, दाजीबा गव्हाणे, सत्तार खान, राजेंद्र रढे, किशोर वाणी, सोपान भवरे, राहुल भदाणे, रिजवान मण्यार, रवी अंदाडी आदी मान्यवर उपस्थित होते.